नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज अहिल्यानगर येथे आपला देश चालवणारे गृहमंत्री अमित शहाजी यांनी जी गोड बातमी दिली ती शेतकऱ्यांसाठीच्या सध्याच्या अत्यंत वेदनादायी दिवसात खरोखर आनंदित करणारी आहे. आपल्या म्हणजेच महाराष्ट्राच्या सरकारने नुकसानीचा अहवाल पाठवावा, सविस्तर पाठवावा आणि त्यानंतर शहाजींनी म्हटल्याप्रमाणे मोदीजी तात्काळ व वायुवेगाने मदत पाठवतील असे अमित शहा यांनी आश्वासन दिले आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी आतापर्यंत नुकसानीचे आकडे पाठवलेले नसतील, त्यामुळेच नुकसान पीडितांबाबतचा अहवाल अद्याप त्यांना केंद्राकडे पाठवता आलेला नसेल. गृहमंत्र्यांच्या आश्वासनानंतर हा अहवाल पाठवणे आणि तो तातडीने पाठवणे अत्यंत गरजेचे आहे. सणासुदीच्या काळाचे हे दिवस आहेत. पीडित शेतकऱ्यांचे हात संपूर्णपणे मोकळे झालेले आहेत. त्यामुळेच या मोकळ्या हातांना मोदीजींनी भरभरून मदतीची हात देऊन भरघोस मदतीचा पुरवठा करावा अशी केवळ शेतकऱ्यांची नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे. आपले अमित शहाजी आज अत्यंत तळमळीने बोलले. त्यांनीही आपले अंतरंग खोलले आणि शेतकऱ्यांनी जे काही झेलले त्याबद्दल सहानुभूती व्यक्त करून शेतकऱ्यांना मदतीचा जो काही दिलासादायक आणि चांगल्या अनुभूतीचा शब्द दिला त्याबद्दल केंद्रीय मंत्री शहाजी अभिनंदनास पात्र आहेत. आपले राज्य छत्रपती शिवरायांचे सतत गुणगान गात असते. छत्रपती हे त्या काळात आदर्शवादी आणि द्रष्टे राज्यकर्ते होते. त्यांना महाराष्ट्राने जो काही मान दिला आहे तो आजही समायोचित आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची राजा ओळखावा, सेवा भाव दाखवावा. या उपर आता आम्हाला असे म्हणावेसे वाटते की आता आमचे एकच सुक्त करा, बळीराजाला कर्जमुक्त करा, आहे तुमच्याच हातात फक्त दयाभाव दाखवावा. यापेक्षा अधिक आपण अजून काय म्हणू शकतो? केवळ महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या अनेक भागात आपत्तीचे हे संकट आलेले आहे. या अशा आपत्तीचा मुकाबला करताना महाराष्ट्रासारख्या श्रीमंत राजांच्या तोंडाला फेस आल्यासारखे वाटते आहे. याचाच अर्थ हे संकट भीषण आहे. शेतकरी वनवन भटकतो आहे, कारण काय करावे आणि काय करू नये ते शेतकऱ्याला सुचत नाही. जे अत्यंत कोमल बुद्धीचे आहेत ते आपला जीव देऊन त्यांची सुटका करून घेत आहेत. जे थोडे निग्रही आहेत ते सरकारी मदतीची वाट बघत आहेत, सरकारकडे याचना करत आहेत. त्यामुळे आता आपल्या सरकारने दिल्लीश्वरांना जगदीश्वर म्हणून त्यांच्याकडे याचना करावी आणि आपल्यावरील महाभयंकर संकटाचा मुकाबला करण्यासाठी बळ द्यावे, धीर द्यावा अशी अपेक्षा योग्यच आहे. कठीण काळ असला तरी शेतकऱ्यांनी आत्महत्येचे पातक करू नये असे सर्व मंडळी सांगतात, पण सुखासुखी कोणताही शेतकरी आत्महत्या करत नाही.
जेव्हा सर्व मार्गाने कोंडी होते आणि काय करावे हे सुचतच नाही तेव्हाच शेतकरी आत्महत्या करतो. आत्महत्या करून तो बिचारा शेतकरी मुक्त होतो. त्यानंतर त्याच्या कुटुंबावर जी भीषण आपत्ती येते त्याचे उत्तर कोणाकडेच नसते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी यांना शहाजी म्हटल्यामुळे छत्रपती शिवरायांचे पिताजी शहाजी राजे यांच्यासारखे नामसाधर्म्य दिसते आहे. छत्रपती शहाजीराजे किंवा छत्रपती शिवाजीराजे हे प्रजाभिमुख राजे होते. यावेळी अमित शहाजींनी प्रजाभिमुख भावनेने शब्द उच्चारलेले आहेत, त्याबद्दल आपण त्यांना धन्यवाद दिलेच पाहिजेत. आता त्वरित कारवाई होण्यासाठी या सरकारने कंबर कसावी हीच महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.